शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
आम्ही संघवी कुटुंब गेल्या 40 वर्षापासून बीजेपीशी एकनिष्ठ राहिलेलो आहे. माझे आजोबा स्वर्गीय शांतीलालजी संघवी सर हे 19 महिने यांनी आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगला होता. त्यांचीच दुसरी पिढी स्वर्गीय अजयजी संघवी यांनी देखील भारतीय जनता पार्टी वाढवण्यात नाशिक रोडमध्ये मोलाचा वाटा होता. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आम्ही तिसरी पिढी देखील भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय आहोत. झालं असं की कालपर्यंत आमचं सर्वेमध्ये नाव स्थानिक पदाधिकारी यांच्यामार्फत आम्हाला कळवण्यात आले की तुमचं नाव सगळ्यात वर आहे, अग्रेसर आहे. पण एका रात्रीत असं काय झालं की आमचं तिकीट कापण्यात आलं. माझी आई श्रीमती मनीषा अजय संघवी हे भारतीय जनता पार्टी 21 क मधून महिला गटातनं इच्छुक उमेदवारीचा अर्ज त्यांनी दाखल केलेला होता, पण आज ते तिकीट कापण्यात आलेलं आहे. ते तिकीट सोने व्यापारी असणाऱ्या व्यक्तीने ते तिकीट कापलेलं आहे. झालं असं आहे की सोन्याचे भाव इतके कसे काय वाढले की निष्ठाचे भाव एवढे कमी झाले आहे, हे आज कळायला मार्ग नाही आहे, मार्ग आम्हाला नाही आहे. तर आम्ही हा न्याय मागायचा कोणाकडे असं झालेलं आहे. तर आज आम्ही अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. आम्ही अपक्ष उमेदवारी लढणार आहोत. सोने व्यापारीचे व्यावसायिक जे प्रभाग क्रमांक 20मध्ये राहतात त्यांनी उमेदवारी दाखल केली प्रभाग क्रमांक 21मध्ये. पहिले त्यांनी उमेदवारी दाखल केली होती सर्वसाधारण गटातनं त्यांच्यासाठी, पण त्यांना पक्षाने तिकीट तिथे नाकारलं होतं. तर त्यांनी ऐन वेळेसवर त्यांच्या मिसेसला प्रभाग सर्वसाधारण महिला गटातनं उभं केलं. त्यांनी हा समाजाचा सुद्धा विश्वासघात केला आहे, कारण की सर्वपक्षीय बैठकीत त्यांचं आमचं एकमत झालं होतं की जर 21 ड सर्वसाधारण गटातनं जर त्यांना तिकीट मिळतं तर आम्ही त्यांना सपोर्ट करू व 21 क महिला गटातनं जर आम्हाला तिकीट मिळतं तर ते त्यांची ताकद आम्हाला लावतील. पण जर हा व्यक्ती जर त्यांचा शब्द पाळणार नसेल तर तो प्रभागाचा काय शब्द पाळणार, हा मला एक प्रश्न पडलेला आहे. आणि मला पक्षाला देखील विचारायचं आहे की एवढं हे निष्ठेचं फळ जर आम्हाला आज न्याय नाही मिळत असेल तर आम्ही हा न्याय मागायचा कोणाकडे, याचं उत्तर भारतीय जनता पार्टीने आम्हाला द्यावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
मनीषा संघवी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनीषा संघवी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनीषा संघवी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिक रोड.